नमस्कार, मी आहे तुमची डॉक्टर खुशबू आणि आम्ही घेऊन आलोय तुमच्या कुटुंबासाठी एक विशेष आरोग्य सेवा, जिचे नाव आहे स्वस्थ कदम. जर तुम्ही विचार करत असाल की ही कोणत्या प्रकारची आरोग्य सेवा आहे, तर मी तुम्हाला सांगते. याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रत्येक आठवड्याला तुमच्या आणि तुमच्या मुलाच्या आरोग्याशी निगडीत माहिती पाठवू, जशी की आई आणि मुलाच्या पोषणाची काळजी कशी घ्यायची आणि कुपोषणापासून बचाव कसा करायचा. सोबतच आम्ही तुम्हाला हे सुद्धा सांगणार की मुलांना होणाऱ्या आजारांपासून बचाव आणि उपचारांच्या पद्धती काय आहेत. याशिवाय आम्ही तुम्हाला देऊ माहिती लहान मुलांच्या पोषण आणि उत्तम खाण्यापिण्याविषयी. स्वस्थ कदमचा प्रयत्न हा आहे की तुम्ही आणि तुमचे कुटुंब नेहमी निरोगी राहील. एका निरोगी कुटुंबासाठी सगळ्या सदस्यांचा सहभाग आवश्यक आहे. जेव्हा नवरा बायको एकत्र सोबतीने काम करतात आणि त्यांना साथ मिळते संपूर्ण कुटुंबाची आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची, तेव्हा कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या आरोग्याची काळजी चांगली घेता येते आणि आयुष्य उत्तम आणि आनंदी करता येते. तर चला, आपले पहिले पाऊल उचला निरोगी मूल, निरोगी आई आणि निरोगी कुटुंबासाठी. आम्ही जे संदेश पाठवत आहोत ते तुम्ही नवरा बायको संपूर्ण कुटुंबासोबत बघा. हे असेल तुमचे पहिले स्वस्थ कदम.